shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात एकादशी व्रताला अनन्यसाधारण महत्त्व आहे. दर महिन्याला दोन एकादशीचे व्रत हे केले जातात. पहिलं कृष्ण पक्षात तर दुसरं शुक्ल पक्षात. मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या एकादशीला मोक्षदा एकादशीचे व्रत हे केले जाते. यावर्षी mokshda ekadashi 11 डिसेंबरला आहे. असे मानले जाते की जो भक्त एकादशी व्रत करतात ते पापापासून मुक्त होतात आणि शेवटी वैकुंठ धामामध्ये जातात. महाभारतानुसार भगवान श्रीकृष्णाने याच दिवशी अर्जुनाला गीतेचा उपदेश केल्याने या दिवशी गीता जयंती साजरी केली जाते. यावेळी श्रीकृष्णाने अर्जुनाला जीवनाचे मूलभूत तत्व आणि धर्माचा मार्ग दाखवला. असे म्हटले जाते की हे व्रत केल्याने सर्व पापांपासून मुक्ती मिळते. मोक्षदा एकादशीचे व्रत केल्याने पितरांना मोक्षप्राप्ती मिळते. तसेच या दिवशी पितराच्या नावाने दान करण्याला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. तसेच या दिवशी श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची विधिवत पूजा केल्याने आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे दुःख आहेत, संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य, त्यापासून मुक्तता मिळण्यामध्ये सुद्धा मदतही मिळत असते. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही प्रभावी उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला मोक्षदा एकादशीच्या दिवशी फक्त सकाळीच इथे एक असा दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्यामुळे आपल्या कुटुंबावर कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकट तर येणारच नाही, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात श्रीहरी विष्णू पूर्ण करणार आहेत. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये shree swami samarth किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला अजिबात विसरू नका. मोक्षदा एकादशीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि स्नान करायचे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे आणि त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आणि त्यानंतर आपल्याला विधिवत श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजाही करून घ्यायची आहे. तुमच्याकडे श्रीहरी विष्णूंची मूर्ती असेल तर त्यांना तुम्हाला अभिषेक हा करायचा आहे. तुम्ही जलाभिषेक करू शकतात किंवा अगदी पंचामृताने अभिषेक हा करू शकतात. अभिषेक करून झाल्यानंतर त्यांच्या मूर्तीला तुम्ही पाटावर स्थापित करू शकतात. पाटावर तुम्ही पिवळ्या रंगाचं वस्त्र ठेवा, त्यावर तुम्हाला श्रीहरी विष्णूंची मूर्ती ठेवायची आहे किंवा तुमच्याकडे बाळगोपाळ असेल तर त्यांना ठेवायचे किंवा अगदी तुम्ही ही पूजा देवघरामध्ये केली तरीही चालणार आहे. त्यांना सर्वप्रथम तुम्हाला पिवळं चंदन, अक्षदा, पिवळी फुलंही अर्पण करून घ्यायची आहे. विधिवत पूजा करून घ्यायची आहे. तसेच त्यांना सर्वात प्रिय आहे ती म्हणजे तुळस, म्हणून आवर्जून आपल्याला तुळशीचं पत्र हे श्रीहरी विष्णूंना अर्पण करायचे. तुळशीचं पत्र अर्पण करताना आपल्याला आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. असं केल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात श्रीहरी विष्णू पूर्ण करतात. त्यानंतर आपल्याला मोक्षदा एकादशीची व्रतकथा पठण किंवा श्रवण करायचे. तसेच विष्णू चालिसाचे सुद्धा आपल्याला पठण हे करायचे. त्यानंतर आपल्याला श्रीहरी विष्णूंची आरती करायची आणि त्यांना नैवेद्य हा अर्पण करायचा. नैवेद्य अर्पण करताना आवर्जून त्यावर आपल्याला तुळशीचं पत्र हे ठेवायचे. जर तुम्ही तुळशीचं पत्र ठेवलं नाही तर तो नैवेद्य श्रीहरी विष्णू ग्रहण करणार नाही. देवपूजा करून झाल्यानंतर आपल्याला लगेचच हा उपाय जो आहे तो करायचा आहे. हा उपाय करण्याकरता आपल्याला एक दिवा हा लागणार आहे. आता तुम्ही मातीची पंती घेतली तरीही चालणार आहे किंवा अगदी तुम्ही कणकेपासून दिवा तयार केला तरीही चालणार आहे किंवा रोजच्या देवपूजेमध्ये जो दिवा तुम्ही वापरतात तो घेतला तरीही चालणार आहे. ह्या मध्ये आपल्याला 9 लांब वाती लागणार आहेत. ह्या 9 लांब वातींना आपल्याला एकत्र करून त्यापासून आपल्याला एक वात ही तयार करायची. बघा तुम्हाला स्क्रीनमध्ये दिसत असेल त्याप्रमाणे तुम्हाला 9 लांब वाती एकत्र करून त्याची एक वात ही तयार करायची आणि अशी ही वात जी आहे आपल्याला त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. आता हा उपाय आपण लक्ष्मी प्राप्ती करता करतोय, इच्छापूर्ती करता करतोय, म्हणून आवर्जून ह्यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूपच टाकायचं आहे. पण आता काही कारणास्तव नसेल तुमच्याकडे गाईचं तूप तर तुम्ही रोजच्या देवपूजेमध्ये जे तेल वापरतो ते टाका आणि त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळदही टाकायची आहे. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि त्या प्लेटवर आपल्याला मूठभर तांदूळ हे ठेवायचे. ह्या तांदळावर आपल्याला हळद कुंकू अर्पण करून घ्यायचे आणि जो दिवा आपण तयार केलेला आहे तो दिवा आपल्याला प्रज्वलित करून त्या प्लेटवर ठेवायचा आहे. आता ही प्लेट उचलून आपल्या देवघरामध्ये असणारे श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी समोर ठेवायची आहे. आता ह्या दिव्याला आपल्याला हळद कुंकू अक्षदा एक फूल अर्पण करून घ्यायचं आहे. त्यानंतर देवघरामध्येच आपल्याला आसन घेऊन बसायचं आहे आणि काही सेवा ह्या करायच्या आहेत. आपल्याला एक वेळा श्रीहरी स्तोत्राचं पठण करायचं आहे, त्याचबरोबर एक वेळा आपल्याला कनकधारा स्तोत्राचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला एक वेळा विष्णू सहस्त्रनामाचं पठणसुद्धा करायचं आहे. आता तुम्हाला विष्णू सहस्त्रनामाचं पठण करणं शक्य नसेल तर यूट्यूबला लावून द्या, हात जोडून बसा, तुम्ही श्रवण केलं तरीही चालणार आहे. ह्या तिन्ही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. ह्या सेवा केल्यामुळे आपल्यावर फारच लवकर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी प्रसन्न होत असतात. त्यानंतर तुम्हाला हात जोडून मनोभावे श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. त्यांना आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे दुःख आहेत, संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत ते दूर करण्याकरता मनोभावे प्रार्थनाही करायची किंवा तुमच्या मनामध्ये एखादी कोणती इच्छा असेल ती तुम्हाला बोलायची आहे. आता हा जो दिवा आपण श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी समोर प्रज्वलित केला आहे त्यामध्ये तुम्हाला तेल किंवा तूप एवढं टाकायचं आहे जेणेकरून हा दिवा जो आहे तो संपूर्ण दिवसभर प्रज्वलित राहील.
असा हा इच्छापूर्ती दीपक माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूंसमोर प्रज्वलित केल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी पूर्ण करतात. तसेच आपल्या कुटुंबाचं चौबाजूने संरक्षण हे होत असतं. आपल्या कुटुंबावर कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकट तर येणारच नाही, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कितीही मनातली इच्छा ही श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी पूर्ण करणार आहेत. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.